गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती दोडामार्ग बाजारपेठेत नियोजनबद्ध स्वरूपात सर्व बाजारपेठ ठेवण्यासंदर्भात व्यापारी, पोलीस, एस टी वाहतूक, रिक्षा, दुचाकी यांची नियोजन बैठक कसई दोडामार्ग नगरपंचायत येथे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी नगरपंचायतच्या नियमांचं पालन करून सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
आम्ही असं म्हणत पाऊस एवढा होता की आखणी करताना पण आम्हाला प्रॉब्लेम होणार होता. ची मीटिंग संपल्या संपल्या लगेच आपण तिकडे आखणी करून आता लगेच घेणार आहोत. आपले अधिकारी आणि सर्व जर आहे लगेच आखणी करून घेणार आहोत आपण. जी टेम्प टेम्पो रिक्षावाले आहे त्यांना पण मला रिक्वेस्ट आहे की पाच दिवस फक्त गणपतीचे बाजाराच्या अगोदर तीन दिवस आणि बाकीचे गणपती कालावधीपर्यंत जी रिक्षा चालक आहे तुम्ही अगोदर जे गणपती खाली होतात मार्केटकडे तिकडे राहावे, कारण मार्केट चारही बाजूने जर समजा रिक्षा गाड्या राहिल्या तर प्रॉब्लेम होऊ शकतो. फक्त एवढं सहकार्य पाच दिवसासाठी करावं तुम्ही, कारण पाच दिवसाला बऱ्याच लोकांचं कंटिन्यू गाडी तर तिकडे जागेवर उभी नसते. मी गेल्या वर्षी पण बघितले, एक दोन गाड्या फक्त पंधरा वीस मिनिटासाठी उभ्या होत्या, प्रत्येकाची भारी भरलेली होती, कंटिन्यू होत्या. तुम्ही काही करून पाच दिवसासाठी सहकार्य नगरपंचायतला करावं. त्याचबरोबर खांबल किंवा ते समोरचे आपले टॅक्सी म्हणजे आपल्या प्रायव्हेट भाड राहतात पार्किंगला, ते पण बाजाराच्या दिवशी सर्व प्रिकॉशन बाळगतो त्या पद्धतीने सर्व कर-, करत आहोत आपण. जे व्यापारी येतात बाहेर, भांडणं पण दोडामार्ग शहरामध्ये होतात, बऱ्याचशा समस्या पण होतात. त्यामुळे सर्वात नगरपंचायतीने ठराव असा घेतला आहे की तिथपर्यंत नो पार्किंग झोन असणार आहे, टू व्हीलर आणि फोर व्हीलर. तिकडे कोणती वाहनं म्हणजे, अ, म्हणजे पार्किंग करता येणार नाही, अलाउड नाही. त्याकरिता लोकांची गैरसोय होता कामा नये म्हणून जी पंचायत समितीची जी बिल्डिंग इमारत चालू आहे त्यामधील जी बाजूची प्रॉपर्टी मसाल्यांची आणि आपली, अ, पंचायत समितीची जी जागा आहे त्यामध्ये पार्किंगची आपण व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आई रस्त्याला आई रस्ता जो आहे मुख्य चौकापासून ते आपल्या, अ, शिरसाटांचं शिरसाट आले, शिरसाट आपले व्यापारी अध्यक्ष आले, स्वागत करतोय, त्यांच्या घरापर्यंत फोर व्हीलर टू व्हीलर हे दोन्ही नो पार्किंग झोन केलेले आहे आपण. त्याचप्रमाणे स-, आपल्या सावंतवाडी रस्त्याला आपली जी सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे तिथपर्यंत नो पार्किंग झोन केलेला आहे. आणि खालची आपल्या जे, अ, शैलेश गोवे, गोवेकरांचं घर आहे तिथपर्यंत नो पार्किंग झोन केलेले आहे आपण. आताच, अ, बोलता बोलता आपले पत्रकार आणि आपले व्यापारी, अ, भूषण बोलले की जे व्यापारी येतात त्या व्याप-, म्हणजे आपण जर समजा गाडी घेऊन आले तर कुठेही त्यांना न थांबता लगेच जर पोलीस वगैरे कर्मचारी वगैरे त्यांना पुढे जा म्हणून सांगतात.
साहेब, एक सर्वांमध्ये एक अशी रिक्वेस्ट आहे की जी कोण आली त्यांना पार्किंगमध्ये लोकांना उतरायला फक्त चौकामध्ये यायचं, त्यांची गाडी पुढे त्यांना पार्क करण्यासाठी पाठवायची. त्याकरिता नगरपंचायतचे म्हणजे पोलीस डिपार्टमेंटकडे कर्म या कालावधीत कर्मचारी पण कमी असतात, आपण पण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे पोलीस कर्मचारी साहेब, तुम्ही जे आपले होमगार्ड आहेत ते जास्तीत जास्त शहरामध्ये त्यांनी तुमच्या तुम्हाला आपले नगरपंचायतचे सफाई दूत जे आहेत ते पण आम्ही पोलिसांच्या सहाय्यासाठी चारही रस्त्याला दोन दोन माणूस आपण तुम्हाला आपण देण्यासाठी आम्ही हे करतो. परत बॅनर आपण बॅनरची पण आम्ही सोय केलेली आहे बॅनर लावण्याची. आता जो विषय राहिला आहे की रस्त्याच्या बाबतीत आपण जे बांधकाम खात्याचे अधिकारी आलेले आहेत साहेब, फक्त तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो जिकडे त्याचबद्दल आता आपले रिक्षा चालक जे आहेत, मी जे सर्व तुम्हाला एक नगरपालिका ठरवले ते सांगतो, मग तुमचा तुम्ही प्रश्न सांगा, त्याच्यावर काहीतरी तोडगा आपण काढू. जे रिक्षा आपल्या चालक आहेत, गेल्या वर्षी आम्ही त्यांना चार रिक्षा फक्त जे नंबर वाईज असतात चार रिक्षा तुम्ही आणून लावा, तुम्हाला ज्या दिशेने मेळशीच्या दिशेने तोंड करून तुम्ही लावा, नाहीतर तुम्ही आम्हाला पर्याय सांगा. कारण ते त्याच्या मागे जे आपल्या गणपतीला होईला जे सामान लागतं त्या छोट्या मोठ्या व्यापारी जे येतात त्यांना पण भेटल्यामुळे त्यांचं एक चार पाच दिवसाचा कालावधीचा व्यवसाय असतो, त्यामुळे त्यांना चौका जो चौक आहे आपला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.